सत्य समाचार मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा. नमस्कार, सत्य समाचार मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला पाहूया आजच्या विशेष घडामोडी.
प्रेम कधीही, कुठेही, कुठल्याही वयात होऊ शकतं. येत्या 1 मे रोजी प्रदर्शित होणार मुरलेल्या प्रेमाचा गुलकंद. गुलकंद चित्रपटाचा ट्रेलर अखेर प्रदर्शित झाल्यापासून चित्रपटाबद्दलची उत्सुकता आता आणखीच वाढली आहे. एव्हरेस्ट एंटरटेनमेंट आणि वेटक्लाउड प्रॉडक्शन्स निर्मित आणि दिग्दर्शक सचिन गोस्वामी यांच्या दिग्दर्शनाखाली बनलेला गुलकंद हा चित्रपट प्रेक्षकांच्या मनात घर आता करण्यास सज्ज आहे. या चित्रपटात सई ताम्हणकर, समीर चौगुले, ईशा डे, प्रसाद ओक, वनिता खरात, मंदार मांडवकर, जुई भागवत, तेजस राऊत आणि शार्वी लागटे यांच्या प्रमुख भूमिका आहेत. गुलकंद ची निर्मिती सचिन गोस्वामी, सचिन मोटे आणि संजय छाबरिया यांनी केली आहे. परंतु या भेटीत अजून एक वेगळंच नातं निर्माण होतं. ढवळे आणि माने कुटुंबांमध्ये काय गोंधळ उडणार? ही गुंतागुंत सुटेल का? चं उत्तर 1 मे रोजी प्रेक्षकांना चित्रपटगृहात मिळणार आहे. गुलकंद हा एक हलकाफुलका कौटुंबिक विनोदी चित्रपट असून नात्यांमधली गुंतागुंत, भावना आणि गोडवा यांचा एक सुरेख मेळ आहे. सत्य समाचार मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी असलम रंगरेज.
मी सगळ्या रसिकांना विनंती करतो की आमच्यावर आजवर तुम्ही खूप प्रेम केलं, आमच्या वेगवेगळ्या कलाकृतींना खूप छान दाद दिली, तर याही कलाकृतीला दाद द्या. गुलकंद 1 मे पासून संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतोय. आमची गाणी खूप फेमस झालेली आहेत, जाऊ डेटवर किंवा चंचल, आणि आताच एक फॅमिली सॉन्गसुद्धा आलेलं आहे आमचं, प्रेमाचा गुलकंद. तर जाऊ डेटवर असं आपण फक्त तरुण मंडळींनीच का म्हणायचं? आम्ही म्हणतो की सगळ्या कुटुंबानेच 1 मेला एक उत्तम डेट समजून थिएटरला जा आणि आपला नातेसंबंधाचा उत्सव साजरा करा. धन्यवाद.
मेला गुलकंद नावाचा चित्रपट येतोय. हा तुमच्या आमच्या कुटुंबाचा चित्रपट आहे. एक मध्यमवर्गीय घरात अचानक एक घटना घडते आणि त्यानंतर त्यांची काय मजा येते, असा एक विनोदी चित्रपट आहे हा. आणि माझा मुख्य नायक म्हणून हा पहिला चित्रपट असल्यामुळे माझ्यासाठी हा खास आहे चित्रपट. हा चित्रपट नुसतंच तुमचं मनोरंजन करणार नाहीये, तर तुम्हाला तुमचं आयुष्य समृद्ध करणार आहे. तुम्हाला नकळत कळत नकळतपणे काही गोष्टी अशा सांगून जाणार आहे, असं भाष्य करणार आहे की तुम्ही थोडेसे अंतर्मुख सुद्धा व्हाल. म्हणजे तुमचं मनोरंजन करता करता तुम्हाला चार गोष्टी सांगून सुद्धा जाणार आहे आणि त्या मित्रत्वाच्या सल्ल्याने सांगणार आहेत. आपण एखाद्या मित्राला खांद्यावर हात ठेवून सांगतो ना कानात, तशा त्या गोष्टी असतील. त्यामुळे प्रत्येकाने हा चित्रपट आवर्जून जाऊन बघावा. आपल्या मध्यमवर्गीय माणसाचं आयुष्य नीरस आणि रटाळ कधीच नसतं, हा सांगणारा हा चित्रपट आहे. आपल्या आयुष्यात सुद्धा अनेक अशा छोट्या मोठ्या गोष्टी घडत असतात आणि आपलं आयुष्य थोडंसं आपलं हलत असतं आणि त्यावेळेला काय होतं, काय गंमत घडू शकते, हा चित्रपट तुमच्यासमोर मांडणार आहे. त्यामुळे मी सगळ्यांना विनंती करतो की हा चित्रपट आवर्जून जाऊन बघा. आजपर्यंत हास्य जत्रेच्या माध्यमातून आम्ही तुमचं मनोरंजन करत आलेलो आहोत. सर्वच जण आमच्यावर सगळे खूप प्रेम करतात. मी तर स्वतःला एवढं भाग्यवान समजतो. लाखो करोडो लोक आमच्यासारख्यांवर सगळ्यांवर प्रेम करतात. आजपर्यंत आम्ही तुमच्या घरातून तुमचं मनोरंजन केलंय. आता वेळ झालेली आहे, तुम्ही यायचंय आणि एकमेला चित्रपटगृहात आणि तुमचं मनोरंजन करून घ्यायचंय. यासाठी आम्ही सज्ज आहोत. मग तुम्हाला खात्री देतो, तुमचं 2.5 तास उत्तम जाणार आहे आणि स्वतःहून तुम्ही 20-25 जणांना सांगणार आहात हा चित्रपट आवर्जून बघा. यासाठी तुमच्या सगळ्यांच्या पत्रकार बंधू भगिनींच्या माध्यमातून मी या प्रेक्षकांना विनंती करतो की हा चित्रपट नक्की बघा.
सत्य समाचार मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन.